गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाहीये. दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की मान्सून पूर्वीच्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाहीयेत. आणि स्वतःला इन्फ्रा मॅन बोलणारे, स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत? जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाहणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच. पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे, माजी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे, पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे. पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे. जे आता मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं त्या स्टेशनचं, दोन आठवडे बरोबर, एक मेला झालं आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आतही जाऊ देत नाहीये, जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे. खालती राडारोडा दिसतोय, म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे.
खऱ्या खरं म्हणजे आता तिकडून केरळवरून पाऊस इकडे येतो. आता काय झालंय, अगोदरच पंधरा दिवस पाऊस आला आणि तरी सुद्धा बघा आता मी सगळे आम्ही तिथलं कंट्रोल रूम मधून सगळे स्पॉट बघितले, म्हणजे जिथं पाणी तुंबलं होतं, हिंदमाता असेल, मिलन सबवे असेल, अंधेरी आहे, घाटकोपर आहे, सायन आहे. आता तिथं बघा, तिथं आता पाणी बिलकुल नाही आहे, ड्रेन आउट झालेलं आहे. कारण ते पंप सगळीकडे पंपाची व्यवस्था केलेली आहे. आणि थोडं नाही म्हटलं तरी पाऊस आपल्याला समजा आपण अपेक्षित धरतो सहा तारखेच्या जूनच्या दहा तारखेपर्यंत, पंधरा तारखेपर्यंत आपण अंदाज म्हणजे दहा तारखेनंतर, पण त्याची सगळी आपण तेवढी तयारी करतो. पण आता पावसाच अगोदर आला आणि पावसाचं बघा तरी सुद्धा आपली जी यंत्रणा आहे बीएमसीची ती सकाळी पाणी भरले नक्की, आता एकदम अचानक पाऊस आल्यामुळे, परंतु आता बघतोय आपण की सगळीकडे तिथून सगळीकडचं सगळं दिसतंय की आता तिथं पाणी नाहीये आणि.